जळगाव शहरातील गीताई नगर श्रीराम चौक परिसरात गट क्रमांक चौसष्ट पासष्ट महानगरपालिकेचा ओपन स्पेस परिसर असून आमदार सुरेश भोळे यांच्या निधीतून सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू आहे. या ठिकाणी महादेव आणि हनुमान मंदिर बांधले जात असून या ठिकाणी गटारीचे पूर्ण पाणी या ओपन स्पेसमध्ये साचत असून त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गटारीच्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती होत असून या डासांमुळे या परिसरात डेंग्यू होण्याची भीती आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला जर काही बरे वाईट झालं तर त्याला जळगाव महानगरपालिका जबाबदार राहील असा सवाल या परिसरातील नागरिकांनी यावेळी केला आहे. जुना खेडी रोड परिसरात हे पाणी नाल्यात सोडण्यात यावे व लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी यावेळी केली आहे. यावेळी या परिसरातील सुवर्णा बुरोले, चारुलता पाटील, सोनारखेडे, अनिल पाटील आज दिनांक नऊ जून रोजी दुपारी चार वाजता या नागरिकांनी माहिती दिली आहे.
मी चारुलता अनिल पाटील. आमच्या बाजूला ओपन स्पेस आहे इथे सहासष्ट ऑब्लिक पासष्टमध्ये, तर सगळं सांडपाणी वगैरे त्या ओपन स्पेसमध्ये जमा होतं. आमदारनी तिथून इथून बांधकाम वगैरे चालू आहे, तिथे गार्डन वगैरे बनवत आहे, ट्रॅक वगैरे करणार आहे फिरण्यासाठी, पण ते सांडपाणी इथे जमा असल्याने आमचं मंदिर वगैरे पण आम्हाला बनवायचं आहे तिथे, पण ते मंदिराचे काम वगैरे थांबलेलं आहे. तर ते सांडपाणी सगळं ज- खेडीवर रस्त्याने त्या गटरीने काढत काढण्यात यावे.
सौ चंद्रकला प्रवीण चौधरी. आमच्या एरियात ओपन प्लेसचं काम सुरू आहे, तर सांडपाण्याचा खूप त्रास होत आहे. ते खेडी रोडाने सोडण्यात यावा अशी विनंती करतो.
अ, जय श्रीराम. अ, गट क्रमांक चौसष्ट पासष्ट ओपन पेस महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राजू मामा अ, यांच्या फंडातून ओपन पेसचे काम सुरू असून तिथे आम्हा परिसरातील लोकांना अ, शिवमंदिर, हनुमानजी मंदिर बांधायचे असून अ, पण अ, जिथे आज आमदार साहेबांनी उराड आपल्या टिकम मारून भूमिपूजन केलेले आहे मंदिराचे, त्या ठिकाणी गट क्रमांक चौसष्ट पासष्ट परिसरातील नागरिकांचे घाण मलनिस्सारण व गटारीचे पाणी ओपन स्पेसमध्ये येऊन तुंबत आहे. त्यामुळे आमचे मंदिराचे काम रखडलेले आहे. तरी सदर महापालिकेने संबंधित गटारीचे पाणी जुना खेडी रोड परिसरातील अ, नाल्यामध्ये जर उतरवले तर फार चांगले होईल. त्यामुळे ब- घाणीचे साम्राज्य तयार होऊन अ, डास, अ, डेंग्यूचे मच्छर तयार होऊन आजार फैलत आहेत. तरी प्रशासनाने, महापालिकेने याच्याकडे लक्ष द्यावे. वेळोवेळी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सदर निवेदन दिलेले आहे, तरी आमचे प्रशासन काही दखल घेत नाही आहे.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
माझे नाव अनिल प्रल्हाद पाटील.
कुठल्या एरियाची घटना आहे?
ही जुना खेडी रोड परिसरा परिसरातील गीताई नगर, श्रीराम चौक ओपन स्पेस येथील समस्या आहे.